आज आपण chinese भाषेत ओळख करून देणे आणि अभिवादन करणे शिकूया. chinese मध्ये माझे नाव म्हणजे वो दे मिंगझी शी मायनास. नी हाओ वो दे मिंगझी शी ली. नमस्कार, माझे नाव ली आहे. तुम्ही कसे आहात विचारण्यासाठी chinese मध्ये नी हाओ मा असे म्हणतात. नी हाओ मा, वोहन हाओ. तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. मी ठीक आहे म्हणण्यासाठी वोहन हाओ असे म्हणावे लागते. नी हाओ मा डॉट तुम्ही कसे आहात? कोणाला भेटल्यावर खूप आनंद झाला म्हणण्यासाठी chinese मध्ये हन गावशिंग रेनशी नी असे म्हणतात. वो ये हन गावशिंग रेनशी नी. मला तुमच्याशी भेटून खूप आनंद झाला. निरोप घेताना पुन्हा भेटू म्हणण्यासाठी झाई जियान असे म्हणतात. आणि आता आपण एका छोट्या संवादातून हे पाहूया. झाई जियान डॉट पुन्हा भेटू डॉट पाच. तर अशा प्रकारे तुम्ही chinese भाषेत ओळख आणि अभिवादन करू शकता. पुढील भागात आपण आणखी काही नवीन chinese शब्द शिकू.